मित्रांनो, तुमचे जर कर्म चांगले असतील तर देवसुद्धा तुम्हाला एक दिवस नक्कीच चांगले फळ देतो. हा मृत्यूचा योगायोग पाहून तुम्हीही चकित व्हाल. चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठीला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ गुजरातमधील असल्याचं सांगण्यात येत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की जिममध्ये 2 ते 3 तरुण वर्कआउट करत असतात. एवढ्यात एका तरुणाच्या डोक्यात अवजड लोखंडी रॉड पडणार, मात्र तेवढ्यात जिममधील एक तरुण तो आपल्या हाताने थांबवतो. सुदैवाने खाली बसलेल्या तरुणाला कोणतीही दुखापत होत नाही. मात्र जिममध्ये गेल्यानंतर तरुणांनी वर्कआउट करताना योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला हे समजण्यायोग्य आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्या व्यक्तीने जर हाताने रॉड पकडला नसता तर अक्षरशः त्या खाली बसलेल्या व्यक्तीच्या डोक्यात रॉड पडून त्याचा जागीच मृत्यू झाला असता. परंतु हाताने रॉड पकडल्यामुळे त्या व्यक्तीचा जीव वाचला. हा योगायोग पाहून अनेक लोकांनी आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवू शकता.